ही ब्रोकेट साडी मार्केट रेट आहे तर तीन हजार ते चार हजार रुपये, आपल्याकडे बसते दोन हजार रुपयाला. आजची ऑफर आहे ही. आपलं चॅनेल शुभ मंगल साडी सेंटर मराठीतून लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. काठपदराची साडी, याची किंमत मार्केट अकराशे बाराशे रुपये, आपल्याकडे आठशे रुपयाला. त्यात आज डिस्काउंट आहे आपल्याकडे शंभर रुपये, सातशे रुपयाला बसेल. खास जाड महिलांसाठी दादिमा साड्या आपल्याकडे आल्यात. काठपदर असतो या साडीला, प्रिंटेड आहे, मलाई सिल्क कापड आहे, सॉफ्ट येणार सूत एकदम. तर ही फक्त आपली चारशे तीस रुपयाला साडी बसेल. मार्केट रेट आहे याचा पाचशे ते सहाशे रुपये. आजपासून काठपदराचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. याची मार्केटला अशी पंधराशेपर्यंतची साडी असते, आपल्याकडे तशाच प्रकारची साडी आली. याची किंमत आहे फक्त सातशे रुपयाला. वेळेनुसार याच्यात डिस्काउंट ऑफर असेल तर ती त्यावेळेला दुकानात आल्यावर सांगितली जाईल. एकदा भेट द्या.